nivadnuk असो कोणतीही किंवा पक्ष असो कोणताही, चर्चा हवीच कॉमन मॅनच्या प्रश्नांची आणि शेतकऱ्यांच्या हमीभावाची. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. nivadnuk कोणतीही असो, ग्रामपंचायत किंवा विधानसभा किंवा लोकसभा, पण त्यात चर्चा हवीच सामान्य माणसांच्या प्रश्नांची आणि शेतकऱ्यांच्या हमीभावाची. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. 150 वर्ष लढा देऊन स्वतंत्र झालेल्या भारताने 75 वर्षे ओलांडल्यानंतर जगातली सर्वात मोठी लोकशाही असलेल्या या देशातल्या निवडणुका, त्यामध्ये होणारी वेगवेगळ्या विषयांची चर्चा, निवडणुकांवर प्रभाव टाकणारे घटक या सर्वांची चर्चा व्हायलाच हवी. आज आपण निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्यातल्या उमेदवारांची पाहणी करतो, तेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत निवडून आलेले खासदार असोत किंवा विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेले आमदार असोत, त्यांच्यावर दाखल गुन्ह्यांची आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीची माहिती उजेडात येते. राजकारणाचं गुन्हेगारीकरण चिंताजनक आहेच. निवडणुकांवर प्रभाव टाकणारा दुसरा घटक म्हणजे मनगटशाही, अर्थात गुंडगिरी, ज्यामुळे नेतृत्वगुण असणारी, सामाजिक कामाची आवड असणारी, निरपेक्ष भावनेने लोकसेवा करू पाहणारी सुशिक्षित माणसं निवडणुकांच्या राजकारणात भाग घेऊ शकत नाहीत. आपल्याला प्रचार करण्यापासून सर्वच बाबतीत दबाव येणार हे ते गृहीत धरतात. बरं, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनशक्तीचा. आत्ता विधानसभा निवडणुकीच्या प्रचारकार्यात फिरणाऱ्या राजकीय नेत्यांच्या बॅगा तपासण्यावरून मोठा गदारोळ सुरू आहे. अनेक ठिकाणी बेहिशोबी रकमाही सापडल्या आहेत. त्यामुळे निवडणुकांवर पैशांचा प्रभाव आहे हे उघड आहे. ज्याला राजकीय पक्ष इलेक्टिव्ह मेरिट समजतात, त्यामध्ये एक निकष हा की उमेदवार किती धनाढ्य आहे हा असतोच का? मतदानासाठी पैसे वाटण्याची प्रथा रूढ झाली आहे. मतदारांना लक्ष्मी दर्शन अशा आशयाच्या बातम्या झळकताना दिसतातच. या सर्व निवडणुकांवर प्रभाव टाकणाऱ्या अनिष्ट घटकांचा पुरता नायनाट होण्याची तर गरज आहेच, पण त्याचबरोबर निवडणुकांमध्ये सामान्य माणसांच्या प्रश्नांची चर्चा होणे हे लोकशाहीच्या शुद्धीकरण, सक्षमीकरण यासाठी महत्त्वाचं आहे. सामान्य माणसावर होणारी लोककल्याणकारी योजनांच्या आश्वासनांची खैरात ही प्रलोभनांची जत्रा असते. हे खरं असलं तरी त्यातून सरकारचा हरवलेला लोककल्याणकारी राज्याचा आत्मा पुन्हा जिवंत होतोय ही चांगली गोष्ट आहे. आणि सामान्य माणसाची स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानंतर किमान स्वतःचं घर, मुबलक पाणी, चांगले रस्ते, पुरेशी वीज, दर्जेदार शिक्षण या मूलभूत गोष्टी माफक दरात किंवा परवडेल अशा दरात मिळाव्यात ही अपेक्षा असण्यात गैर काय?
या देशात जय जवान, जय किसान, जय विज्ञान अशी घोषणा दिली गेली. आपण शेतकऱ्याला अन्नदाता म्हणतो, बळीराजा म्हणतो. त्या शेतकऱ्याच्या वाढत्या आत्महत्या देशभरात होतात. त्या शेतकऱ्यांच्या काबाड कष्ट करून पिकवलेल्या धान्याला उत्पादन खर्चावर आधारित किफायतशीर हमीभाव मिळावा ही अपेक्षा गैर नाही. त्यामुळे राज्यातल्या विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ, मोफत वीज बिल, महिलांना दरमहा मदत, मोफत प्रवास, बेरोजगारांना काम या घोषणासुद्धा सामान्य जनतेसाठी महत्त्वाच्या आहेत. सामान्य माणसाला आणि सुविधा व विकासाला प्राधान्य देणाऱ्या प्रश्नांची चर्चा झडली आणि तशी पावले पडली आणि त्या दृष्टीने विचार झाला तरच सामान्य माणसाला निवडणुकीच्या आणि नंतरच्या राजकारणातही एक नागरिक म्हणून किमान आदर आणि सन्मान असेल. त्यामुळे जनतेचं भलं करणाऱ्या योजना जाहीर करण्यासाठी राजकीय पक्षांमध्ये चाललेली चढाओढ ही जनतेच्या भल्यासाठीच आहे आणि जनता अर्थात मतदार राजा सुज्ञ आणि सुजाण असतो. योग्य वेळ आली की तो मतदान यंत्रातून आपल्या ज्वलंत भावना व्यक्त करतो आणि सामान्य माणसांच्या ताकदीचा हा फटका मी मी म्हणणाऱ्या उमेदवारांना बसतोच बसतो. तुम्हाला काय वाटतंय? जनता सुजाण म्हणजे शहाणी आहे की नाही? आपल्या प्रतिक्रियांचं नेहमीच माझ्या Barshi Today YouTube चॅनलमध्ये स्वागतच असतं. फक्त अशा विश्लेषणांसाठी तुम्हाला माझ्या Barshi Today YouTube चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. धन्यवाद.